Devgiri बंगल्यावर झालेल्या बैठकीत विलिनीकरणाच्या बाजूने बोलणाऱ्या आमदारांना सुनेत्रा पवारांनी सार्वजनिकरित्या याविषयी न बोलण्याची सूचना केली आणि दुसरीकडे आमचे कौटुंबिक मतभेद आहेत असं आमदारांना सांगत विलिनीकरणाच्या सगळ्या चर्चा संपुष्टात आणल्या. दुसरीकडे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, नेते जयंत पाटील आणि रोहित पवार यांनी सुद्धा विलिनीकरणावर आता यापुढे भाष्य करणार नाही असं वक्तव्य केलंय. पण अजित पवार यांनी विलिनीकरणाचा सगळा प्लॅन केला होता, ते बारा फेब्रुवारीला घोषणा करणार होते, दादांची ती इच्छा होती असं म्हणत कुठेतरी अजित पवार गटाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचं काम शरद पवार गटाने केलंय. दोन दिवसांपूर्वी अजित पवार गटाचे चाळीस पैकी पस्तीस आमदार हे शरद पवार गटासोबत जाण्याच्या तयारीत असून ते फुटू शकतात अशा बातम्याही आल्या होत्या. दुसरीकडे अजित पवारांच्या अपघाताविषयी अनेक शंका उपस्थित करून रोहित पवारांनी तटकरे पटेल अशा नेत्यांना टार्गेट केलंय. अशा परिस्थितीत आता विलिनीकरण जरी थांबलं असलं तरी पुढच्या काळात शरद पवार गट काय करू पाहतोय हे समोर आलंय. आमदारांना फोडण्यापासून ते दादांची सहानुभूती आपल्याकडे घेणं असो, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा ओरिजिनल राष्ट्रवादी म्हणून एस्टॅब्लिश होण्याचा प्लॅन काय आहे पाहूयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शरद पवार गटाची आत्ताची भूमिका पाहता पहिला प्लॅन समोर येतो तो म्हणजे अजितदादांची सहानुभूती आपल्याकडे घेणं. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालं. एकशे पासष्ट जागा जिंकत दादांची राष्ट्रवादी राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरली. अजितदादांच्या सहानुभूतीचा फायदा राष्ट्रवादीला झाला अशा चर्चा त्यावेळी झाल्या. पण या सगळ्या दादांच्या अपघाती मृत्यूबद्दल फक्त लोकांच्याच नाही तर आमच्याही मनात शंका आहे असं म्हणत शरद पवार गटाच्या रोहित पवारांनी घातपाताची बाजू लावून धरली. आधी मुंबई आणि नंतर दिल्लीत पत्रकार परिषद घेत दादांचा अपघात हा घातपात असण्याच्या लोकांच्या मनातल्या शंकेला सुद्धा त्यांनी बळ देण्याचं काम केलं. सत्तावीस तारखेला अजितदादा पुण्यासाठी गाडीने निघणार होते, पण त्यांच्याकडे सहीसाठी एक फाईल येणार होती. राष्ट्रवादीतल्या महत्त्वाच्या नेत्याची ती फाईल होती. ती यायला उशीर झाला, सहीला उशीर झाला, त्यामुळे दादांना गाडीने जाण्याचा प्लॅन चेंज करून दुसऱ्या दिवशी विमानाने जावं लागलं. तर याच दरम्यान नरेश अरोरा यांचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यावरून सुनील तटकरे आणि अजितदादांमध्ये वाद झाल्याचा उल्लेख करत रोहित पवारांनी दादांच्या विमान अपघाताविषयी शंका निर्माण करताना सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल दोघांनाही संशयाच्या भोवऱ्यात अडकवलं. दुसरीकडे विमानाच्या मेंटेनन्सच्या दोनच कंपन्या असून एक कंपनी प्रफुल्ल पटेलांच्या मालकीची आहे. दादांना घेऊन जाणारी व्ही एस आर कंपनी ही स्वतः स्वतःच्या विमानांचा मेंटेनन्स करते, पण तिथे काम करणारे लोक कोण, ते आधी कुठे होते असं म्हणत पटेलांवर अप्रत्यक्षपणे गंभीर आरोप केले. थोडक्यात अजित पवारांच्या अपघातामागे घातपात असू शकतो या शंकेसोबतच त्यांच्या जवळच्या नेत्यांना टार्गेट करत रोहित पवारांनी अजितदादांच्या निधनानंतर दादांच्या पक्षाला मिळणारी सहानुभूती आपल्याकडे घेतली. तमाम महाराष्ट्राच्या मनात असणारे प्रश्न उपस्थित करताना हे सगळं प्रकरण लावून धरलं. आता तर गुप्तहेरामार्फत ही चौकशी लावून धरणार असं रोहित पवार म्हणतायत. थोडक्यात एकीकडे अजित पवारांच्या पक्षातले एक दोन नेते सोडले तर कोणीच हा घातपात आहे किंवा या प्रकरणातील चौकशीविषयी बोलत नसताना शरद पवारांच्या पक्षात असूनही माझ्या काकासाठी मी लढणार असं म्हणत रोहित पवारांनी हा विषय लावून धरलाय. त्यामुळे अजितदादांच्या निधनानंतरची सहानुभूती ही त्यांच्या पक्षाकडे न जाता रोहित पवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे जाताना दिसते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा दुसरा प्लॅन दिसतो तो म्हणजे अजित पवार गटाच्या नेत्यांना आपल्याकडे घेणं. सुनेत्रा पवारांनी घेतलेल्या बैठकीत शरद पवारांच्या पक्षाला सोबत घेण्याबद्दल अर्थात विलिनीकरणाच्या बाजूने भूमिका मांडणाऱ्या आमदारांना तटकरे आणि पटेलांनी खडसावल्याची बातमी समोर आली आहे. अजितदादांच्या जाण्यानंतर तटकरे आणि पटेल सातत्याने सांगतायत की विलिनीकरणाबाबत काहीही ठरलं नव्हतं. थोडक्यात तटकरे, पटेल, मुंडे, भुजबळ ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीची चौकडी विलिनीकरणाच्या पूर्ण विरोधात आहे हे स्पष्ट झालंय. विलिनीकरण झालं तर पुन्हा एकदा पक्षात शरद पवार आणि सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात काम करावं लागेल हे या चौकडीला मान्य नाही. त्यामुळे विलिनीकरणाच्या चर्चा खोडताना हे नेते पाहायला मिळाले आहेत. पण अजित पवारांच्या पक्षातच अमोल मिटकरी, हिरामण खोसकर यांच्यासारखे अनेक आमदार आहेत जे थेट अजितदादांच्या जवळ होते. अजितदादांनी त्यांना उभं केलं होतं. त्यांना या चारही नेत्यांचं पटत नाहीये किंवा हे नेते यांना पटून घेत नाहीयेत. यामुळे दादांच्या माघारी अशा नेत्यांना अजितदादांच्या राष्ट्रवादीत कोणीच वाली नसल्याचं चित्र आहे. अशा परिस्थितीत शरद पवारांची राष्ट्रवादी अशा नेत्यांना जवळ करू शकते. याचं लेटेस्ट उदाहरण द्यायचं तर नरहरी झिरवळ यांचं देता येईल. एकीकडे झिरवळांवर झालेल्या आरोपांनंतर त्यांना राष्ट्रवादीच्या बैठकीत वरिष्ठांनी खडसावलं अशी बातमी समोर आलेली असताना सुप्रिया सुळेंनी लगेचच नरहरी झिरवाळ यांनी शून्यातून विश्व उभं केलंय, आयुष्यभर काम केलंय, कष्टातून ते वरती आले आहेत, ते काही मॅनेजमेंट कोटावाले नाही. त्यामुळे नक्की तिथे काय घडलं ते जाणून घेणं गरजेचं आहे. मी काल नरहरी झिरवाळ साहेबांना कॉल करायचा प्रयत्न केला, माझं त्यांच्याशी बोलणं झालं नाही, मी त्यांच्यासाठी निरोप ठेवला, मला फोन करा असं म्हणत कुठेतरी आपण झिरवाळांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना अडकवण्याचा कोणीतरी प्रयत्न केला असं सांगायचा प्रयत्न सुळेंनी केला. थोडक्यात अजित पवारांच्या जाण्यानंतर जे नेते पक्ष चालवत आहेत, ज्यांचं पक्षात अचानक महत्त्व वाढलंय, त्यांच्याशी न जमणाऱ्या आमदारांना भविष्यकाळात आपल्याकडे खेचण्याचा प्लॅन हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा असू शकतो. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा तिसरा प्लॅन दिसतो तो म्हणजे मराठा स्पेसचा. साडेतीन जिल्ह्यांचा पक्ष असा राष्ट्रवादीचा उल्लेख आजवर विरोधक करत आले आहेत. आज जरी राष्ट्रवादी काँग्रेसने आपला विस्तार महाराष्ट्रभर केला असला तरी राष्ट्रवादीचं मूळ हे पश्चिम महाराष्ट्राचं, त्यातही पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा पट्ट्यातलं आहे, हे नाकारून चालत नाही. अशा परिस्थितीत सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला लीड करणाऱ्या चार नेत्यांची जी नावं समोर येतात त्यामध्ये पटेल, तटकरे, मुंडे आणि भुजबळ आहेत. या चारपैकी एकही नेता या भागातून येत नाही. तसंच ज्या राष्ट्रवादीच्या राजकारणाचा मूळ पाया मराठा राजकारण असल्याचं सांगण्यात येतं त्याच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रमुख चारही नेते नॉन मराठा आहेत. थोडक्यात अजित पवार गटात जी स्पेस आहे ती परफेक्ट स्पेस आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहे, ज्यामध्ये मराठा लीडर हा महत्त्वाचा निकष असणार आहे. दुसरा निकष पश्चिम महाराष्ट्राचा असेल आणि तिसरा निकष राजकीय अनुभवाचा असेल. बालेकिल्ल्यातलं लोकल राजकारण जपण्यासंदर्भात पटेल, तटकरे, भुजबळ, मुंडे यांच्या मर्यादा आहेत. याच मर्यादा शरद पवार गटातल्या नेत्यांच्या दिसत नाहीत. त्यात प्रामुख्याने मोहिते पाटील, जयंत पाटील, शशिकांत शिंदे अशी नावं येतात. अगदी अजित पवार असतानाची परिस्थिती सांगायची तर दादांनी गेल्या काही महिन्यात मुंडे आणि भुजबळांना पक्षातल्या सगळ्याच घडामोडींपासून लांब ठेवलं होतं, पण दादा गेल्यानंतर ते पुन्हा ऍक्टिव्ह झालेत.
अशा परिस्थितीत मराठा राजकारण आणि पश्चिम महाराष्ट्राची राष्ट्रवादीची मूळ स्पेस ही ओरिजिनल राष्ट्रवादी म्हणून घेण्याचा प्रयत्न शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा असू शकतो. थोडक्यात काय तर अजितदादांच्या निधनादिवशी हा घातपात नसून केवळ अपघात आहे असं वक्तव्य करून शरद पवारांनी सगळ्या चर्चा थांबवल्या, पण त्याच चर्चा हा अपघात नसून घातपात आहे असं म्हणत रोहित पवारांनी लावून धरल्या. विलिनीकरणाच्या चर्चा देखील सुरू झाल्या आणि आता थांबल्या. या सगळ्या शरद पवारांनी आणि शरद पवारांच्या नेत्यांनी अजूनही डाव सोडलेला नाही आणि या सगळ्या गोष्टींमागे अर्थात पवारांची संमती आहे हे स्पष्ट आहे. त्यामुळे अजित पवार गटात निर्माण झालेली स्पेस घेण्याचा प्रयत्न शरद पवारांच्या राष्ट्रवादीतले नेते करत असून पुढच्या तीन वर्षात निवडणुका नसल्याने वातावरण निर्मिती करण्यासाठी नेत्यांना बराच कालावधी मिळू शकतोय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा हा प्लॅन यशस्वी ठरेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.